थंडी आहे थंडी, इथं तर लेस थंडी आहे, एकदम खतरनाक थंडी बघू शकता. आणि इथं डबल थंडी आहे. Hello guys, good morning, welcome to my new blog. Guys बघू शकता सोंड्या गेला रानात, वास घेत गेला वास. चला मस्त बी सूर्य आलेला आहे वर, चिमण्यांचं किलबिलाट पण आहेच त्याबरोबर. जाऊ आता पटकन आला घरी घेऊन रिटर्न आवरून जायचं आहे दुकानला. चला इकडे ये ये. अरे बाप,
आता इकडे
गेला चल
होय जातोय तिथं थांबलाय दोघांनी
तिला पडायचं तिथं माग पुढे जाते दगड असं उचलतो ना.
चला चला साहेब पसरल्यात गारट्याचं एकदम.
राजा.
दरवाजा उघडा ठेवल्यामुळे जास्तीच गारटा येते. झालं का आवरून? झालेलं दिसते, स्वयंपाक बियपाक झालेला दिसतोय, डबाही झालेला दिसतोय. चला दोटीला जाऊ, चहा पिऊ. थंडी आहे थंडी, इथं तर लेस थंडी आहे, एकदम खतरनाक थंडी बघू शकता. आणि इथं डबल थंडी आहे.
काय करायचं बाबा,
चित्र घातला की चित्र घातला की
झाडू मारास हा स्वेटर घातलं
घातलाय गो दादा.
कानाला मफलर बांधा अर्धा आहे की मफलर चांगला उभारा किती येतात.
मग ते पण आहे.
हा
कुठं आहे मग
मपरच कुठं
ते काय मफलर आहे बा जुना तुझा वापरते
हा
जुना, पप्पांचा जुना
ते जुना वापरते ते हो. हा आता वापरून वापरून कंटाळले ना आता
फाटलाय त्यात
असा आहे का?
राहत नाही
काय आहे?
फाट
फाटले अहो
हम्म
फाटले म्हणा.
कानाला ह्याच्यापेक्षा मऊ भारी बस झाली की.
ओ बाय,
हा
ते त्याच्या का व खाल्लं झाड झाड झाडलं असतं झाडू मारायच्या आधी.
तो बसला ना पचा करून.
हा तसलं काय डोक्यात नाही बसत नाही.
ते आला बसवला आहे त्यांना बाहेर आला बसला.
ते काढ ते काढ मारे झाड
चला जाऊया, बाय बाय, आल्यावर भेटू पप्पा.
हम्म.
करून ठेवले
गरम गरम चला खाऊया भाकरी चपाती.
ह्याच्यापेक्षा ते लसूण घेतलं नाही, लसूण घेतलेलं बरोबर.
कशाची भाजी आहे? दोडका, दोडका कांदा.
लसूण एक घेतली चार
चला खाऊया आणि मग तुम्हाला भेटूया.
ते
ते ठेवायचं आहे
नवीन त्यांना किती दिवस ठेवले त्यांनी तसंच त्याच्या गाडी सांगली शर्ट असणार ना.
गुंडा भावना कानावरचा काढला. चला
हा, आता बरोबर थोडा पडला हे वापरल्यामुळे होते वा असं हे काय
ब्लॉग इथं संपूया.
वापरल्यामुळे
थंडी वाजते का बघ्या? थंडी वाजते, थंडी वाजते.
त्याला सारखं मी आलो का बाहेर हे होते हो.
थंडीमुळे सगळं पॅकिंग करावं हा
मी नसला का बसती का आणि माझा जीव काय धरले त्यांना.
काय झालं?
मी बाहेर आला का तिथनं उठून येते लगेच माया मागं.
तुमचंच खरं प्रेम आहे तुमच्यावर.
उद्या काय करायचं
प्रेम पण मला नाही.
चला व्लॉगला बंद करू.
बाय? भाजी
जर व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
भाजी काय करायची? एवढा मोठा
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
मग तुम्ही आणलाय, हे आणलाय डबल.